श्रावण महिना महादेवाला अत्यंत प्रिय असल्यामुळे या काळात शिवाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व असल्यानं मानलं जातं. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी महादेवाची विशेष पूजा आणि व्रत केल्याने महादेव प्रसन्न होतात, तसंच इच्छित फळ प्रदान करतात. भगवान शिव आणि माता पार्वती यांची एकत्र पूजा केल्याने सौभाग्य लाभते आणि आर्थिक समस्या दूर होतात. पूजा कशी करावी? सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटपून स्नान करावे. नंबर 2, गंगा जल किंवा एखाद्या पवित्र नदीचं पाणी घरात शिंपडावे. नंबर 3, त्यानंतर संकल्प करावा. नंबर 4, श्रावण सोमवारी उपवास करावा. नंबर 5, देवघर पूर्णपणे स्वच्छ करून पूजा करावी. नंतर एका तामणात शंकराची पिंड ठेवावी. नंबर 6, शिवलिंगावर जल आणि गाईच्या दुधाने अभिषेक करावा. नंबर 7, महादेवांना अत्यंत प्रिय असलेली पांढरी फुलं, अक्षदा, कुंकू, बेलाची पानं, धतुरा अर्पण करावं. नंबर 8, महादेवासमोर दिवा लावावा. पूजा करताना ओम नम शिवाय, सोमाय नम किंवा ओम नम शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवलिंगावर त्या दिवसाप्रमाणे मूठ अर्पण करावी. धान्य मूठ शिवलिंगावर उभी धरून वाहावी. ही शिवमूठ वाहताना पुढील मंत्र म्हणावा. नम शिवाय शांताय पंचवक्ताय शूलिने शृंगी भुंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. तसेच शिवमूठ वाहताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावानंद जावा, भ्रतरा नातवंडची आवडती कर देवा, असे म्हणत महादेवाची मनोभावे पूजा करावी. शंकराची आरती करावी आणि मनोभावाने प्रार्थना करावी. पूजन केल्यावर कहाणी करावी. दिवसभर उपवास करावा आणि संध्याकाळी देवाला बेलपत्र वाहून उपवास सोडावा. तसंच नवविवाहित वधू लग्नानंतर 5 वर्षापर्यंत श्रावणातल्या दर सोमवारी शिवमूठ वाहतात. पहिल्या सोमवारी मूठभर तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा सोमवार असल्यास सातूची शिवमूठ शिवाला नक्की वाहावी. तर मित्रांनो, हे शेवटच्या श्रावण सोमवारी कार्य करायचे आहे. श्री स्वामी समर्थ भक्तांनो.